सलाम, आदाब, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा jk motors चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो मारुत Hyundaiची venue, ज्याचा वेरियंट आहे एस एक्स वेरियंट आहे, ऑप्शनल मॉडेल आहे आणि एम एस सव्वीस नांदेड लोकल नंबरमध्ये गाडी आहे आणि चॉईस नंबर आहे वन ट्रिपल टू चॉईस नंबरमध्ये गाडी भेटणार आहे गुड कंडिशनमध्ये. आणि गाडीचं जे आहे तर रिडिंग जे आहे सर सव्वा लाख किलोमीटरच्या आसपास झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. S X variant with sunroof वाली गाडी आहे आणि alloy wheel diamond cut alloy wheel भेटणार आणि टायर आहे बघा नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट टायर आहे गाडीचे. गुड इंटेरियरमध्ये बटन स्टार्ट गाडी आहे. Screen, reverse camera, all features available आहे गाडीमध्ये. आणि गाडीचं रिडिंग जे आहे तर एक लाख सव्वीस हजार किलोमीटर झालेलं आहे. कुशन जे आहे सर गुड कंडिशनमध्ये आहे कुशन. बूट स्पेस याच्यामध्ये भरपूर भेटणार. गाडीला जे आहे जॅक, स्टपनी, टूल किट सगळं अवेलेबल आहे आणि साफ क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. डिक्की सुद्धा गाडीची एकदम क्लीन कंडिशन आहे. पार्सल ट्रे आहे गाडीला. S X S X variant आहे. एम एस सव्वीस ट्रिपल टू नंबरमध्ये गाडी आहे.
शॉर्टमध्ये या बटरफ्लायचा व्हिडिओ कसा आवडला काय, तर एकदा लाईक करून नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन गाड्या बघण्यासाठी jk motors चॅनलला सबस्क्राईब कर करू करणं विसरू नका. आणि याचं जे जे आहे ऑफर प्राईस आपण ठेवलेली आहे आठ लाख चाळीस हजार रुपये. समोरासमोर आल्यावर आणखीन मान सन्मान होईल. एस्किंग प्राईजही आहे. आणि दिवाळीचं जे आहे याच्यामध्ये एक आपण गिफ्ट हे ठेवलेलं आहे. ज्यानं हे गाडी आपल्यापाशी दिवाळीला बुक करल त्याला डिझेल टँक फुल करून देण्यात येईल. आणि आज आज जे आजचे तीन दिवसाच्या मधात जर गाडी बुक करत असेल तर तुम्हाला हे वॉच सुद्धा फ्री भेटणार. झूम डिझेल टँक फुल आणि हे वॉच अडीच ते तीन हजार रुपयाची वॉच आहे, हे तुम्हाला गिफ्ट भेटणार. तर मित्रांनो, भेटूया न- नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.